आमदार राहुल ढिकले यांनी जेल रोड येथील लोककवी वामनदादा कर्डक स्मारकाला भेट देऊन राहिलेले उर्वरित काम आपण लवकरच पूर्ण करून लोकार्पण करू. दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी जेल रोड येथील लोकशाहीर लोककवी वामनदादा कर्डक यांच्या स्मारकाला नाशिक पूर्वचे आमदार राहुल भाऊ ढिकले यांनी भेट देऊन येथील कामाची पाहणी केली. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे हे प्रामुख्याने तेथे उपस्थित होते. या ठिकाणी अनेक वर्षापासून स्मारकाचे रखडलेलं काम व मोडकळीस झालेल्या स्मारकाला उतरती कळा पाहून आमदार राहुल ढिकले यांनी स्मारकाच्या ठिकाणी भेट दिली. तसेच स्मारकातील तेथील असलेल्या कामाची माहिती घेतली. यावेळी गणेशभाई उनवणे व नागरिकांनी त्या ठिकाणच्या रखडलेल्या कामाची व्यवस्थित अपेक्षित कामाची माहिती देऊन त्या ठिकाणी उर्वरित कामे लवकरच पूर्ण करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. त्यामुळे आमदार राहुल ढिकले यांनी लवकरच येत्या काळामध्ये जिल्हा नियोजन बैठकीत मुख्यमंत्री व स्वतःच्या निधीतून तातडीची निधी उपलब्ध करून देतो व तात्काळ कामाची सुरुवात करण्याचं उपस्थितांना आश्वासित केले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष शशीभाई उन्हवणे, ज्येष्ठ साहित्यिक साराभाई वेळुचकर, झोपडपट्टी महासंघाचे नेते हरिभाऊ जाधव, भैयाजी बाहेती, नितीन पगारे, प्रदीप वीर, गिरीश जगताप, सुखदेव वार्डे, रामा शिंदे, सुधीर पगारे, जावेद शेख, बिलाल शेख, मोबिन खान, अबिद शेख, शाहरुख खान, शादाब शेख, रवी पगारे, शिरीष गांगुर्डे, दर्शन पगारे, शरद सोनवणे, प्रशांत पाटील, गोविंद शिंगारे, नवनाथ माने, मुरली कोळे, मनोज अहिरे, सुनीता कर्डक, मुक्ता खंजूर, अलका निकम, लक्ष्मी गडगडे, निर्मला सोनवणे, गयाबाई काळे अशा अनेक महिला आणि पुरुष कार्यकर्ते, गायक, कलावंत उपस्थित होते.
दादा कर्डक इतका महान व्यक्ती आहे की तो इथल्या शोषित पीडित घटकाला त्यांच्या गाण्याने माणूस उठून उभा राहतो. आणि अनेक वर्षापूर्वी हे काम गणेश भाईंनी त्यावेळेला निधी पकडून हे काम त्यावेळेला केलं होतं, परंतु नंतरच्या काळामध्ये बरेच लोक बदलले गेले, परंतु कोणाला लक्ष देऊशी वाटलं.
असलेले मार्गदर्शक, मोठे बंधू, जे कायम मला मदत करतात असे गणेशभाई उनवणे, बंधू, शशीभाई उनवणे, सर्व मान्यवर झाले. खरं तर आता भाई जेव्हा बोलत होते तर त्यांच्यातला जो कार्यकर्ता आहे तळागाळातला, या सगळ्या गोष्टींबद्दल एक तीव्र भावना आहे आणि ह्या भागाचा कुठेतरी विकास करायला पाहिजे. वामनदादा कर्डकांचं विचाराचं जे आहे ते परत ते विचार नवीन पिढीकडे गेले पाहिजे, जेणेकरून आपला समाज हा सुधारेल, त्या चांगल्या वाटेवर जाईल. अशा भावनेतून त्यांनी जी भावना व्यक्त केली ते खरंच असे कार्यकर्ते जे आहे त्यांची आज समाजाला गरज आहे. कारण आपण येतो पाहतो, आजची नवीन पिढी येते, तो चार पोरांमध्ये बसते, एखादा कार्यक्रम करताना घरी जातात आणि जेव्हा आपण विचारतो की कार्यक्रम काय केला तर त्याचा इतिहास भूगोल त्यांना सांगतात. फक्त स्वतःचे फोटो वर्गणी आणि नाचायचं म्हणून ते कार्यक्रम करत असतात. परंतु एखाद्या व्यक्तीविषयी, एखाद्या समाजाच्या आपल्या जे महान लोक झाले त्यांच्याविषयी एवढ्या डीप कल्पना, त्यांच्या कविता पाठ असणं, त्यांचे विचार पाठ असणं हे खरंच एक अभ्यासू व्यक्तिमत्वाचं काम आहे. आणि मला वाटतं गणेशभाई आणि शशीभाई आज समाजाच्या मध्ये किती लोकांमध्ये मिक्स झाले याचं हे उत्तम उदाहरण आहे.
प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, KVR news 24 TAAS.